टाकळीच्या श्री चौडेश्वरी पतसंस्थेची झालेली प्रगती कौतुकास्पद, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांचे प्रतिपादन. टाकळीच्या श्री चौडेश्वरी सहकारी पतसंस्थेने एका वर्षात ठेवी आणि कर्ज वाटप करून आर्थिक प्रगती केली आहे. शिवाय या पतसंस्थेने सामाजिक बांधिलकी देखील जपत विविध समाज विधायक उपक्रम राबवल्याने त्यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांनी केले. येथील श्री चौडेश्वरी सहकारी पतसंस्थेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पुण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरप्पा लातुरे, सरपंच भौरम्मा कोळी, भाजपाचे संगप्पा केरके, गुरुपादप्पा बिराजदार, चंद्रशेखर गायगवळी, डॉक्टर उमेश सुरळे, चन्नप्पा पुजारी, सागर कलशेट्टी, उपसरपंच सिद्धाराम घोडके, शरणाप्पा दूधभाते, धर्मराज बगले, लक्ष्मण केरूर, पतसंस्थेचे अध्यक्ष सिद्धाराम बगले, उपाध्यक्ष संतोष मधुरे यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी टाकळीचे सुपुत्र बिरप्पा लातुरे व पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे संचालक राहुल झेंडेकर, रवींद्र तावसकर, संगमेश्वर बगले, अंबाजी बगले, सतीश मधुरे, जट्टप्पा कोळी, सागर बगले, महेश मधुरे, अशोक बिराजदार, परशुराम कोळी आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संजय पाटील, दिनेश पाटील, रतिकांत बगले, संदीप पदमगोंडे, इरण्णा कुंभार, पूजा बिराजदार, शिवशंकर कुंभार, स्वप्नाली लोभे आदींनी परिश्रम घेतले.